अकोले तालुक्यातील जंगलात लागणारे वणवे थांबायचं काही नाव घेत नसून ठिकठिकाणी जंगलात आणि डोंगरांवर वणवे पेटवले जात आहेत. या वणव्यांमुळे जंगलातील किडे माकोडे, पक्षी, प्राणी यांचं जीवनच धोक्यात आलंय. मात्र माणूस याबाबत गंभीर नसून ही जंगल आणि पशुपक्षी, प्राणी, छोटे मोठे किडे यांचं जीवनच संपत असून पर्यावरणाचा यामुळे मात्र ऱ्हास होत आहे. अकोले तालुक्यातील विठे घाटात आज दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास राजूरला जाताना डाव्या बाजूस असलेल्या दरीत आणि डोंगरावर वणवा पेटल्यानं एकच खळबळ उडाली होती. त्या वणव्याच्या आगीच्या झळा रस्त्यावरून जाणाऱ्यांना लागत होत्या. यावेळी छोटे छोटे प्राणी आणि पक्षी मोठ्या प्रमाणात मृत्युमुखी पडल्याचं दिसलं. वन विभाग मात्र याबाबत अनभिज्ञ असल्याचं दिसून आलंय. आज दिनांकसाठी अकोलेहून आकाश भालेराव.